नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की सोयाबीनला 48 तासाच्या नंतर आत पेरणीनंतर 48 तासाच्या आत कोणकोणते तणनाशक मारावे, जेणेकरून तुमचे 40 ते 45 दिवस तण कसलेच सोयाबीनमध्ये निघणार नाही. आणि मी जर तुमच्या सोयाबीनमध्ये आंतरपीक तूर घेतली असेल तर त्याला पण कोणकोणते तणनाशक मारावे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तणनाशक म्हणजे सुमोमॅक्स. सुमोमॅक्स एक चांगले तणनाशक आहे. फक्त सुमोमॅक्सचं काय नुकसान आहे मित्रांनो, जर तुमची तूर असेल तर तुरीसाठी मारू नका. हे तुरीसाठी सुमोमॅक्स तणनाशक नाही. फक्त जर तुमचे सोयाबीन असेल तर सोयाबीनसाठी सुमोमॅक्स काय करायची, 100 मिली प्रति एकरी पेरणीनंतर 48 तासाच्या आत मारून टाकायची, 100 मिली प्रति एकर. आणि जर तुमची तूर असेल तर हे सुमोमॅक्स वापरू नका. जर सोयाबीन असेल तर हे बिनधास्त वापरून टाका सुमोमॅक्स. दुसरे तणनाशक म्हणजे मित्रांनो ऑथोरेटिक टेस्ट. हे तणनाशक जर तुमची 500 ग्रॅम प्रति एकर मारायचे, चांगले तणनाशक आहे, भरपूर शेतकरी वापरतात. जर तुमची तूर असेल तरी हे वापरायला चालते. ऑथोरेटिक टेस्ट पेरणीनंतर 48 तासाच्या आत मारून टाकायचे. आणि तिसरे तणनाशक म्हणजे खूप जबरदस्त आणि खूप बरेच शेतकरी वापरतात आणि जास्त विकायला पण हे तणनाशक आहे मार्केटमध्ये, की ते म्हणजे मित्रांनो स्ट्रॉंग आर्म. हे तणनाशक खूपच मार्केटमध्ये विकते, तुम्हाला माहीत नसेल पण मी पण 2-3 वर्षापासून हे तणनाशक मारतो आणि चांगला रिझल्ट आहे. आणि मित्रांनो, हे स्ट्रॉंग आर्म एक पुडीच्या टाईपमध्ये भेटते, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांना सोपे जाते. काही काही शेतकरी काय करतात की एक पुडी काय करतात, बकेटीत टाकतात आणि त्याच्यात 10 ग्लास पाणी टाकतात आणि ते 10 ग्लास एक एक ग्लास एका एका पंपासाठी वापरून टाकतात. हे काय करायचे की एक एकरसाठी एक पूर्ण पुडी मारायची, 12.5 ग्रॅमची पुडी आहे ती स्ट्रॉंग आर्मची. मी तुम्हाला स्क्रीनवर पण त्याचा फोटो दाखवलेला आहे. ते तणनाशक पेरणीनंतर 48 तासाच्या आत मारून टाकायचे. हे तिन्हीमधले कोणतेही एक तणनाशक मारा. जर तुमची तूर असेल आंतरपीक सोयाबीनमध्ये तर स्ट्रॉंग आर्म सर्वात बेस्ट तणनाशक आहे. आणि जर तुमची तूर नसेल सोयाबीनमध्ये तरी स्ट्रॉंग आर्म वापरू शकता. ह्याच्यातले कोणतेही तरी एक तणनाशक मारा. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीनला 20-25 दिवसाला डवरणी हे करीत असाल बैलाच्या सहाय्याने, खुरपणी मजुराच्या सहाय्याने, तर ती करू नका. जर हे तणनाशक मारणार असाल तर ते करू नका. आणि जर तुम्हाला खुरपणी डवरणी करायची असेल तर बैलाच्या सहाय्याने, तर हे तणनाशक मारू नका. म्हणजे तुम्हाला जर पुन्हा खुरपायचंच असेल तर हे कायला मारता, उगाच तुमचा डबल खर्च होईल आणि नुकसानमध्ये ठरताल. त्यामुळे जर तुम्हाला डवरणी खुरपणी खुरपायची असेल सोयाबीन तर हे तणनाशक मारू नका, फक्त खुरपून घ्या, तुमचे तण तेव्हाच नियंत्रणात येईल. आणि जर तुम्हाला हे तणनाशक मारायचे असेल तर कोणतेही खुरपणी हे करू नका, तुमचा खर्च पण वाचेल आणि चांगले उत्पन्न पण निघेल. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. जय जवान जय किसान.